या व्यतिरिक्त आमचे मित्र श्री एकनाथ भोईर यांच्याकडे देखील पहिल्यांदाच वागळे इस्टेटमध्ये कदाचित एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दहीहंडी पहिल्यांदा साजरी होत होती आणि एकनाथ भोईर त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड उत्साहामध्ये हा संपूर्ण दहीहंडीचा उत्सव साजरा केला.
हे आहे.
साजरं करायचं आहे. ही आपली जीवघेणी स्पर्धा नाही, ही आपली संस्कृती आणि परंपरा पुढे नेण्याचं काम आहे. आणि म्हणून हे ठाणे ही गोविंदाची पंढरी झाली आहे, याचा आनंद आम्हाला सगळ्यांना आहे. आणि त्याची प्रेरणा आनंद दिघे साहेबांनी दिलेली आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली आहे. आणि म्हणूनच सर्व गोविंदांचं मनपूर्वक स्वागत, मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा.
आपण पाहतोय जो जल्लोष ज्या पद्धतीने गोविंदांचा आहे, ठाणा आता माननीय आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलं, ठाणा ही गोविंदाची पंढरी आहे. कारण हा गोविंदा मुळात ज्याला सात समुद्र पलीकडे नेला तो माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी, आणि त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये नव्हे तर जगाच्या सात समुद्र पलीकडे हा गोविंदा घेऊन गेले आणि त्यांचे परंपरा त्यांचं पाठीमागे राखण्याचं काम सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे करतात.
सगळे खूप भारावून गेलोय की हा रिस्पॉन्स बघून खूप छान वाटतंय आणि सगळेजण खूप मजा करतात.